भेट होती आपली आणि असे तुम्ही यूट्यूबला वगैरे चेक केला असेल तर मार्गदर्शन कंटिन्यू चालूच राहते. आणि मी आलेल्याच तेच विचारलं होतं तुम्हाला की SSCची किती मुलं आहेत, म्हणजे त्यावरून समजते की गावामध्ये अवेअरनेस आलं की नाही ते. कारण पोलीस भरती म्हणल्यानंतर सरळ सहज कोणत्याही गावातलं काही जर विचारलं तर पोलीस भरती हे तर डायरेक्टली फॉर्म भरणारच पोरगा आहे ते, म्हणजे त्याला ते मार्गदर्शनाची गरजच नाही. गाव बाजूच्या गावातले पोरं पोलीस भरती करायला तर आपणही पोलीस भरती करावं. पण त्याच्या पलीकडे जेव्हा पोरगा विद्यार्थी SSCचा फॉर्म भरते, रेल्वेचा फॉर्म भरते, तेव्हा समजून घ्यायचं की या गावामध्ये अवेअरनेस आहे आणि पोटेन्शियल पण आहे बघा. आणि त्या पद्धतीनुसार मग तुम्हाला गायडन्स म्हणजे काय किंवा तुम्हाला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे की करंटमध्ये महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये तयारी करणारे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला कनेक्ट राहायचं आहे. म्हणजे यूट्यूबवरचे जे चॅनल, जे मेन मेन जे चॅनल आहेत, म्हणजे जसं की भारतामधले सेंट्रल गव्हर्नमेंटचे दिल्लीचे काही मेन मुख्य चॅनल जे आहेत, अंकित भाटी सरांचं चॅनल आहे, आदित्य रंजन सरांचं चॅनल आहे, त्यानंतर संभाजीनगरला संकल्प एज्युकेशन आमचे मित्र आकाश जाधव सर आहेत, राहुल मिसाळ सर आहेत, त्यानंतर ढवळे सर असू द्या, कागणे सर असू द्या, की तुम्हाला या सगळ्यांचे चॅनल सबस्क्राईब करायचे आहेत. याचा फायदा काय होते की जसं काही नोटिफिकेशन आलं समजा तलाठीचं म्हणा किंवा पोलीस भरतीचं म्हणा किंवा सरळ सेवा झडपी, तर तुम्हाला समजतेच. पण ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या दरवर्षी बरोबर ठरलेल्या टाइमला येत नाहीत. मग काय होते की आपल्या अंगात तेवढी एनर्जी राहत नाही की परीक्षा येईल कधी, आल्यानंतर बघूया, कारण ते अनसर्टन आहे, माहीतच नाही की नेमकं कधी होणार आहे ते. माहीत असणाऱ्या डिसाइडेड गोष्टी ज्या आहेत, जसं की सेंट्रलचे विद्यार्थी जे आहेत ते वर्षानुवर्ष बरोबर प्लॅननुसार कार्यक्रम करतात. रेल्वेची आणि SSC GD परीक्षा दरवर्षी फेब्रुवारीला होणार म्हणजे होणार, ते बरोबर त्या वर्षापर्यंत फेब्रुवारीपर्यंत तयारी करणार आणि मग तिथं त्यांचा मग काय जे काही त्यांचं मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीला त्यांना तिथं त्या ठिकाणी प्रतिसाद भेटतो. तर तुमचं पण काम तेच आहे की आपल्याला वर्षाला कमीत कमी 3 ते 4 तरी फॉर्म भरता आले पाहिजे. मग त्यासाठी मग सेंट्रलचे फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आहे, रेल्वे डिपार्टमेंट आहे, रेल्वे डिपार्टमेंटमध्ये दरवर्षी जवळपास लाखांना भरती असते. RRB मध्ये RRB group D, RRB NTPC, RRB ALP, त्यानंतर RRB मध्ये भरपूर जागा आहेत. SSC मध्ये आहे, SSC CHSL आहे, MTS आहे, SSC CPO आहे, SSC CGL आहे. मग या सगळ्या, जसं की आता माहित नाही तुम्हाला की SSC ची परीक्षा म्हणजे की फक्त GDच आठवते. जसं की महाराष्ट्रामध्ये सब इन्स्पेक्टर आहे तसं सेंट्रलला पण सब इन्स्पेक्टर आहे. जसं की तुम्हाला पिक्चर थ्रू माहित आहे की इंटेलिजन्स ब्युरो माहित आहे, CBI माहित आहे, ED माहित आहे, बरोबर, नार्कोटिक्स माहित आहे, त्यानंतर रॉ माहित आहे, पण त्याचे जे पद आहेत ते पद जे भरण्याचं काम आहे ते CGL करते.
SSC म्हणजे दहावी बारावीचे जे विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांना तुम्हाला काय आहे की सुवर्ण संधी आहे की आतापासून जर तयारी केली आपण तर 3-4 वर्षामध्ये येणाऱ्या ग्रॅज्युएशनच्या एंडपर्यंत तुम्ही या महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकत नाही ते तुम्ही करू शकता. आता लागते काय त्याला फक्त ना फक्त व्यवस्थित अभ्यासक्रम लागतो, तो म्हणजे काय असेल गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश, या तीन गोष्टी. त्यांचा आता 11वी 12वी आहे, तुम्हाला दुसरं काहीच करायचं नाही. इंग्लिशचे फक्त व्हिडिओ बघत राहायचे, कोणते पिक्चरचे का नाही, इंग्लिशचे फक्त ना फक्त आपले अभ्यास रिलेटेड व्हिडिओ बघायचे. एकदा सुरू केलं, नाऊन टाकलं तुम्ही, नाऊन टाकलं तर लाखो व्हिडिओ आहेत त्याच्यावर, तुम्हाला जे आवडते ते बघायचं, नाऊन बघायचं, प्रोनाऊन बघायचं, वर्ब बघायचं, ॲडजेक्टिव्ह बघायचं. नुसतं युट्यूबवरच्या लेक्चरना पण पोरगा विद्यार्थी पास होऊ शकते, बरोबर आहे. मग पहिलं काम आहे की तुम्हाला फक्त स्टेट पुरतं मर्यादित न राहता सेंट्रलच्या कोणत्या जागा आहेत ते बघायचं आहे. आणि या सगळ्या स्पर्धा परीक्षेला सगळ्यात महत्त्वाचं आहे तो म्हणजे काय असेल की तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता. हे जर एकदा भारी झालं की तुमचा नंबर लागलाच म्हणून समजून घ्या बघा, बरोबर आहे. मग आता त्याच्यामध्ये काय असेल की माझ्याकडून काय मी तुम्हाला मदत करू शकतो, माझ्याकडून मदत तुम्हाला ही होऊ शकते की तुम्हाला मी ऑनलाईनची बॅच जे आहे ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देऊ शकतो. ज्याची फीस जी आहे ती 4000 आहे, नंतर ती कमी करून 1500 फीस केली होती ती बॅच मी तुम्हाला फ्री देतो. पण त्याचा फायदा तुम्ही घ्या बघा, कारण फ्री म्हणल्यानंतर तुम्हाला वाटते की आता याचं बघलं काय नाही बघलं काय, काय फरक पडणार नाही, बरोबर आहे.
जेवढे उपस्थित असतील तेवढ्याला भेटेल, ते काहीतरी असते ना,
हा, म्हणजे जे हाजीर तो वजीर नाही, तर
हजीर तो वजीर.
नाही सर,
तुमच्या सोबतचे जेवढे काही सहकारी आहेत पोलीस,
तुम्ही मॅथ रिजनिंग खरंच चांगली शिकवता, खरंच.
हा नाही,
सरचे 50,000 सबस्क्रायबर आहेत.
मी येतो, मला चक्रवाढ व्याज टॉपिक जमत नव्हता.
हा हा हा
मी खूप सरांचे केले, पण गजू तुमच्या क्लास गजूकडे होता, त्याच्या OTP घेतला, मग मला एक क्वेश्चन एक पण चुकत
हो हा
फक्त टाईप करायचंच काम आहे.
नव्हता.
हो हो बरोबर आहे.
आकडे 3 2 1 फक्त टाईपवरच गणित हा.
महाराष्ट्रात पोलीस भरतीला 50,000 चॅनल कोणाचं नाही, सरच आहे. 50,000 पेक्षा जास्त
आणि जो विद्यार्थी XY न गणित सोडितो आणि आमच्या सरची पद्धत बघली तर 2 मिनिटात आणि त्याचा 1 मिनिटाचा फरक बसतो कोणी सोडवण्यात.
सबस्क्रायबर
फरक पडते चांगला ते. आता माझा उद्देश एकच आहे की तुम्ही जे पहिले 4 वर्ष 5 वर्ष लागण्यामागचं कारण एकच आहे की त्या ठिकाणी मार्गदर्शन बरोबर नाहीये आणि काय करायला पाहिजे एक्झॅक्टली ते तुम्हाला समजत नव्हतं त्यावेळेस, बरोबर आहे. म्हणजे पुस्तकांचा कसा वापर केला पाहिजे, कोणत्या टाइमला एक्झामच्या जाहिरात येण्याच्या पहिलेचा अभ्यासक्रम, जाहिरात आल्यानंतरचा अभ्यासक्रम आणि डेट आल्यानंतरचा अभ्यासक्रम, या तीन गोष्टी वेगळ्या येतात. तर त्याची जर साथ लागली तुम्हाला व्यवस्थित तर तुमचा निकाल 100% येणार येईलच बघा, बरोबर आहे. तुम्ही तुमच्याकडचा जेवढा काही कंटेंट आहे त्याला व्यवस्थित राबवा. आणि अतिशय महत्त्वाचं, कुठलाही रिझल्ट येण्यामागचं कारण कोणताही रिझल्टच म्हणजे आपले स्पर्धा परीक्षाच नाहीये, हीच परीक्षाच नाही, जगातली कोणत्याही स्पर्धा असू द्या, खेळाची असू द्या किंवा तुमच्या आयुष्याची असू द्या किंवा तुमच्या कुठल्या परीक्षेची असू द्या, या स्पर्धेमध्ये जर निकाल काढायचा असेल तर एकमेव गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी, नियमितता तुमची पाहिजे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की या नियमिततासोबत तुमच्याकडे पाहिजे की त्या लेवलचा प्रामाणिकपणा.
बरोबर आहे? म्हणजे आल्या या दरवाजातून मध्ये एंट्री मारल्यानंतर असं ते मोबाईल काढणं आणि काढल्यानंतर वायफायचा वापर फक्त ना फक्त अभ्यासासाठी झाला पाहिजे. तर तुम्ही काय बघायला हे कोणी येऊन म्हणणार नाही तुम्हाला हे काय बघायला असतो. तुमचा आजचा दिवस, आजचा टाइम आणि आजचा हा जे व्हिडिओ आहे ते उद्याचं तुमचं भविष्य खराब करणार बघा. हे टाइम जे आहे ते तुम्ही स्वतःला ओळखा की येणाऱ्या इथून पुढच्या एका वर्षानंतर जेव्हा पुढच्या वर्षी जे असेल या गावामध्ये, या आपल्या कुळामध्ये, आपल्या घरामध्ये दिवा जो लागणार आहे तो सरकारी नोकरीचा लागणार आहे आणि तुम्हाला बघून आणखी 4-5 जण प्रेरित होतील आणि ती लाईफ वेगळीच आहे बघा. बरोबर आहे? त्या लाईफला फील करत जा की एका वर्षानंतर नोकरी लागली, पुढच्या 2 वर्षानंतर मी सरासरखी गाडी घेऊन आलो, मध्ये गावामध्ये कार घेऊन आलो, त्याच्यानंतर आणखी 2 वर्षांनंतर स्वतःचं घर बांधलो. हे फील करत जा की मी त्या राजेशाही याच्यामध्ये वावरावलो मी, तर तुम्ही काहीतरी घेऊ शकता बघा. बरोबर आहे? गैराला संघ राहिले की गैरारीच बनते ते आणि त्या संग विचार येत नाही. तर बनायचं तर भारीच बनायचं आहे बघा. आणि हे जोपर्यंत आपल्या असं सकाळी म्हणजे फील करायचं म्हणजे काय की तुम्हाला त्या गोष्टी एवढ्या जास्त प्रमाणात तुम्हाला स्वतःला मध्ये ॲक्वायर करायच्या की सकाळी तुम्हाला अलार्मची गरज नाही पडली पाहिजे. जसं की माझं स्वतःचं की मी 12 वाजता झोपू द्या, 1 वाजता झोपू द्या, म्हणजे सकाळ मला 4 वाजता मला उठणं आहेच. आणि 4 वाजता उठायचं म्हणल्यानंतर मला भीती वाटते की 4 वाजून गेलं तर माझा आजचा दिवस साधत जाते निघून आणि मागे पडतो मग मी. तर 3 वाजल्यापासून डोळे उघडे असतात. 3, 3:30, 4ला उठून मग माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. मग व्हिडिओ बनवतो माझा मला.
4ला उठून एक व्हिडिओ बनवता दररोज.
मग हे जे आहे ते मला बनायचं ना काहीतरी या महाराष्ट्रामध्ये जे आहे बाकी शिक्षकापेक्षा पण आपण भारी आहे, पण ते बनण्यासाठी जे पोटेन्शियल लागते म्हणतात ना की तुम्ही किती व्हिडिओ टाका, 1000 व्हिडिओ टाका, ते 1000 व्हिडिओतून तुम्हाला काही खरं होत नाही. ते एकच व्हिडिओ जे तुमच्या आयुष्य भरून टाकते. बरोबर आहे? मग त्या एका व्हिडिओसाठी आमची धडपड चालू असते की बा ते व्हिडिओ बाकीच्यांनी तुम्ही पण बघले तसं की महाराष्ट्रात कोणी तसं शिकवत नाही आपल्या गणितासारखं आपल्यासारखं. आणि आपण सेंट्रलच्या पण सगळ्या पोरांना सांगितलेलं आहे, जेवढे काय आपल्याकडे आता कंधारला जवळपास 350-400 पोरं आहेत आता सध्या लाईव्ह ऍक्टिव्ह पोरं आहेत क्लासमध्ये, कॅम्पवर जवळपास 150-200 पोरं आहेत. तर सगळ्या पोरांना सांगितलं की तुम्ही कोणाची बॅच बघा म्हणलो, आदित्य रंजन सरांची बॅच बघा, गगन प्रताप सरांची बॅच बघा. हे या दोघांनी राकेश अदोजे सरांचा क्लास केलेला आहे, पण मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच क्लास केलेला नाहीये. आणखी एक महत्त्वाचं, तुम्ही सगळेच पास होऊ शकता याचं एकमेव कारण म्हणजे मी 10वी नापास आहे. 10वी नापासच्या नंतर आज इथपर्यंत आहे. वर्षाला कमीत कमी 1200-1300 पोरं माझ्याकडे क्लासला राहतात. लागणाऱ्याची संख्या दरवर्षी 100 आहे. मग आता मी नापास असताना एवढ्या पोरांना मी शिकवत आहे, तुम्ही तर पास आहात, तुम्ही तर काही होऊ शकता. बरोबर आहे? तर खूप काय असं मनामध्ये असं जड हे करून बसू नका की म्हणजे काय होते, काहीच होत नाही बघा. झाला फायदा तर लागून असाल, नाही झाला तर काय असणार की आयुष्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जगण्यासाठी जे व्यवहारिक नॉलेज पाहिजे ते तुम्हाला स्पर्धा परीक्षा देऊन जाईल बघा. ठीक आहे. गावामध्ये एकदम भारी वाटलं की अभ्यासिका आहे, चांगलं वातावरण आहे. आणि त्यानंतर आता माझा पहिलेच वेळ आहे गावामध्ये यायची आणि बाकी कुठल्याही अकॅडमीसारखं किंवा जास्त माझा असा हे प्रयोग नसते जास्त सत्कार समारंभाचा. आणि जिथं पण ज्या क्लासला आहे तिथं मी सेमिनारला गेल्यानंतर त्यांना पहिली आट घालतो की सत्कार सोडलं तर मी येतो. आता मला माहिती नाही सत्कार आहे म्हणून ते, कारण ते गोष्ट आपल्या रक्तात नाहीये. कारण सत्कार म्हणलं की माणूस काय होते की दिवसेंदिवस काय असते की ते बाहेरून मोठा होते, मधून कमजोर होते, कारण त्याला असं वाटते की झालो मोठा आता मी, बरोबर आहे. मग अजून आपल्याला खूप मोठं काय अचीव करायचं आहे आणि तुमच्याकडून जास्तीत जास्त अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा कोणाकडून जास्त न करता काय असेल तुम्ही स्वतःकडून करा आणि सुरुवात शून्यापासून होत्या, काय हरकत नाही. काहीच समज नाही गेले, आज 10 प्रश्न सोडले, 20 प्रश्न सोडले, एकच प्रश्न येऊ द्या, ते एका प्रश्नाला बघून उद्या तयारी करायची, उद्या 2 प्रश्न, बरोबर आहे. विचारा मागे ताईला विचारा, पहिल्या दिवशी कोणाला पोळी येते का येत नाही, वेळ लागते. पहिले पीठ मळवता येत नाही, पीठ मळायचं शिकते, मग लाटता येत नाही, लाटायचं शिकते, मग गोळी ती गोल होत नाही, गोल येते, झाली गोल तर तयार पडत नाही, वेळ लागते त्याला, पडली तयार तर भाजत नाही बरोबर, करपून जाते, त्याला वेळ लागते, मग फुगत नाही, फुगले की मग पुरण पडते मध्ये. हे प्रकार आहे ना, प्रोसेस आहे.